हाय नमस्कार सगळ्यांना. तर बघा आज मी आणि भावड्या जाणार आहे कपडे आणायला. पण त्याला काम एडिट करायचे, त्याच्यामुळे ते थांबणार आहे घरीच. राणी, मी, भावड्या, पूजा, प्रियंका आम्ही सगळीजण जाणार आहे. तर व्हिडिओ बनवायला घेतलाय कारण आहे ना, आम्ही सगळीजण एक भाषा बोलतो बघा. ती भाषा म्हणलं तुम्हाला पण येते का नाही ती तुम्ही पण सांगचान आम्ही, आणि आम्हाला बरोबर येते का नाही ती पण सांगचान, आणि ह्यांना जमते का नाही ती पण तुम्हाला कळेल. इकडे इकडे नाही आ
हो, तसली भाषा येत नाही बाई, कळत बी नाही काय बोलताय.
तिरपी कोरफुट कोरफलती.
चल,
गप्प आहे, नीट बोल.
ही आताशी शिकायला लागली या. मी, पांडुतात्या, भावड्या आम्ही लहानपणापासून ही भाषा बोलतो, आम्हाला माहिती आहे. आपण तुम्हाला माहिती आहे आ?
ए, मला पण जमते लहानपणापासून, मी बोलत नव्हती,
तुम्हाला येते बोलायला? आ
नार पाय नार पाय.
फक्त मला गॅप पडला की सुचत नाही.
नारपाय नारपाय, आप आपण नारपाय नारपाय म्हणतो. तर चल भावड्या तू सुरुवात कर. नाही येत? घाबरला का?
येरफी दे तेरफ्यांना.
आरफा तर आरफा, मी कुरफुटच आरफाणार आहे, तुर्फ मला सारफांगतो. तर फर हिरफी सरफगळी मारफाय ती भारफावड्या सारफांगत मिरफी गर्फ बर्फसती बर्फल.
काय कपडे आणायला चाललोय आम्ही.
आरफा आरफाच सारफांग ना, कुरफुटच आरफा लय करपशा बर्फ दल कर कपडे देरफायचे.
राणी सांग.
तेरफ्याला लारफास मार फाटती, बोरफलायला हरफसली भारफाशा.
फार फास्ट बोलाय. होय
हा मरफरून तेरफी बोरफाला नारळ पाय झारपाला.
नारफाय नारफाय बोरफलतोय तर्फ मला हिरफी बारफाशा हिरफी तिका नारफाय तिरफी सारफांगा.
सरफगळ्यांना येरफेत आरफसणारे भारफाशा मारफाला मार पाहिजे.
लसूण सोलायचा आहे. ऐ,
बोरफल की
लरपासून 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 सरफलायचं आहे.
लसूण एक किलो कमी पडलाय मसाल्याला, लसूण सोला. हा
बोल की.
काय बोलू, काय तरी ताई नवीन नाटक गाड्या.
नाही नाही, मला ही व्हिडिओ एकदा बनवायचाच होता. ह्या भाषेत आम्ही सगळे आहेत एकत्र, तर म्हणलं ह्या भाषेत तुम्हाला व्हिडिओ बनवून बोलाव दोन शब्द आणि येते का नाही विचारा. आम्हाला लहानपणापासून येते बरं का, पण कधी आम्ही बोलत नाही एकमेकाला असं.
बोरफल की
आता हिच्या नादाने ही आले लक्षात, तर म्हणलं चला व्हिडिओज बनवावं. इरफी तारफाय बाहेर फावड्या रारफाणी इरफीकडं पूर पूजा पिरफिवड्या मोर फवाईल बर्फ बर्फसली मरफैस इरफीकडं आरफापा दूर फरगा पिरफिरी का फिर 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 इकडे या.
दुरपुरगा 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 हिरफी आरफामची करफवळी ढेरफेरी.
आरफा तारफा पण तारफा त्या करफट जारफाव तरफ्याला बुरफुल बर्फ सरफाला इरफे गर्फ बर्फसतोय गारफाय बर्फला नाही आरफाय मोरफ बाईल बर्फ बर्फसली इरफीकडं आणि इरफीकडं तुरफुमचं दारफाजी जरफपले दारफाजींला ना बर्फला येरफेत नारफाय पण सरफ ग करफळत मेरफे कारफाय मरफनती ती करफच जर हळूच हसते तर हळूच.
तेरफ्याला तेर तेरफ्याला बोरफाला येरफी.
तर इकडं आहेत तात्या आणि आपले स्वप्नील दादा.
हाय लारफाला तुर्प मला हिरपी बारफाशा हिरपी ती
सिंगल फोटो.
ए, ब- ब- काय म्हणतात, फरा फरा उडून हाणतात म्हणतात का काय? कळतंय का काय?
इल्ला इल्ला.
लारफा त्या तर पण शेरफेप इरफित आर फासच आर फासच हा एरफेत आरफा
मला नाही येत येत आहे, मला नाही येत. हा
तुला येतं?
पण शेर फेकलोय.
हा हा.
हा
आलपता मालपता इलपता कालपता कालफाम कलफलतो. हा
योगी दोघ जण अशीच करायला लागले तर दोन शब्द बोलते.
दोल फोन शेल्फ
दोन.
हा नेट
आरपत मारपाला येरपत कारपा कारपाम करपरतो तुरपो मारपाला येरपत करपत कसारपा करपत येरपिले बारपाते कारपा हारपा.
येर फेवड्या फारफाल तोरफाल करफस का करायचं?
हिरपी बारफाशा झापूक झुपूक. जेवढे स्लो बोल ना तेवढी समोरच्याला समजते, फास्ट बोल ना समजत नाही. त्याच्यामुळे फास्ट बोलला, पण काय बोलला फास्ट?
कोणाचं
हा
सगळ्यांना समजतं आजकाल, तू तूच मागे राहिली
अरे पण कधी आपण व्हिडिओ बनवला नाही, आपल्याला पण येत आहे सांगू म्हणलं. हा थांब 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 ती थांब,
काय? चल
हा.
दोन शब्द इथं माझ्या व्हिडिओत बोलायला का?
चल की दाजीला घेऊन जाय, चल.
हा चल आरफा तर मिरपी कर फपडे आरफा नाही चार फांदे
दाजीला उठव. रवी शिंदे
बर बर बर.
करफाली करफसली करफसली आरफानो
टेरपे काय टेरप काय येरपिले तुरफुली कारपाली करफली मारपाली येरपिले चुरपिले तारपाली मारपाचा कारपा हारपा तुरपे सरपली यायला फॅला
आ.
कर.
करफसली आरफानो सारफाडी
तुला जे परफल परफर तेरपेली आरफान मिरपेले तुरफला परफले पार फटवतो.
परफैसे पर
हम्म. हम्म.
निम बोलतोय, निम सोडून देतोय.
हा, जारफाली जारफाली
दादा हे ना आम्ही लहानपणापासून बोललेलं भाषा आहे, पण हे ना एवढ्यात आहे ना आम्ही म्हणजे जसं कळायला लागलं ना तसे सोडून दिली, कधी बोललो नाही.
सगळ्याला कळतं ते. अरे याला टायटल टाक आणि टॅग मार पुणे फॅशन आप्पा तुम्ही बारामतीतले पेज.
चला आता आम्ही पुणे फॅशनला जाणार आहे या खरेदी करायला. चलू दे ह्यांचं चाललं या.
या प- या शोसाठी.
तर कुठं कोण कुठे अजून कोण राहिलं? आप्पा इथं का तुम्ही झोपला इथं? लका सगळी गायब झाली रे मला सोडून म्हणते ई येडेवाणी करायला लागली. आता चला आपलं निष्ठा हिच्यापासून म्हणून सगळी जिकडे तिकडे गेले ती बघितलं का? का रे?
झाली भाषा.
आय दुर्गा कुठं? हा
ही ही बोलती भाषा, ही बोलती
आय करपो मी कुरकुट चाफाला तोरफंड बाहेर फांदून
ही ही ही.
आरफा मी चार फुल्ली फिर फिरायला
आणि मारफाला करपडे गिरपिवला आरफा काय कुरपण
हा जमत ताई, ऐका ना, मी पण आलोय हा मार्केटला
मार्फा गारी
एरपायचं?
आलोय घरच्यांना घेऊन.
इरफी तुझी तर्फ
हा
आ का
लरफगीच आरफालो मारफा
जमत, ओके, धन्यवाद.
आय लारपगीच आरफालो कुरपु कुरपुट चार फाल्ली.
मी करतो कॉल तुम्हाला अजून. हा हा हा.
हा
आरफाली की रर फक्त दारफान बिरपिऊन
गिरपी तू एरफाळात.
पारफास मिरफिंटात
हा इरपीतच तुरपुला पार पाच मिरपिंट लार फाकत्यान.
नारफा हिरफीतच हरफा आहे सिरफिटी यांच्या मार्फा ग.
होय
तेरफंडला नारफाईत बोरफल तरफशी बारफशा तिरफीला करफळ ती बर्फाला नारफा येरफेत.
तर पण एरफाता मारफा घरे.
काय घातले का दांडकं काढा हो मॅडम. तुमचा.
कुठं जायचं तुरफ मला करफपडे गरफाईला.
हिला यायचंय, ए चल की रवी शिंदेच्या हॉटेलवर जा.
हा चला की, ह्यांना पण यायचंय की. कुठं कुठं
मग थांब की, गाडी आहे, थांब मला गाडी.
दाजींला की चल बोले आहे उरका पाडदेशी चला. ए तात्या या की.
ती रेंडर मारत होतो का?
हा
चल की, यायचंय का तुम्हाला?
हा हा यायचंय. कपडे घ्यायला कुठ कुठ काय करता येतं?
रवी शिंदेच्या हॉटेलवर जायचंय आधी.
हा का मग चला ना दाजींला घे ना मग.
दाजीला उठव की, दाजीला म्हणा.
दाजी झोपला नाही तर.
बावड्या किती उशीर करताय आणि कधीच तुम्ही आवरत नाही, लय उघड टाइमपास करत.
चला रवी दादांच्या हॉटेलवरती जायचं या. तर ए चल की, तुला उरक म्हणलेलं कळत नाही का ग?
झालं माझं.
ए उरक चल.
सगळ्यांचं काय करायचं? एक ड्रेस घ्यायचा.
एक ड्रेस नाही तुम्हाला पण घ्यायच्यातला का? असं काय करता येतं?
लावतो स्वप्नीलला मी.
चला चल लवकर
सर.
चला चला आता जायचंय. उरकतो आम्ही निघतो. चल लवकर प्रियांका चल, तिथं उभं राहून काय करते? आई येतो आम्ही. होय व अ चला की
नाही, या जाऊन तुम्ही.
इकडे जायचंय तिकडं. चला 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 नको चला.
या कुठे जाऊन येते मी आहे की. ये जाऊन.
तू बावडा बोलवतोय बाहेर चला.
हा नको जाऊ दे, ये जाऊन तुम्ही. मी आहे घरी.
का दाजी नको म्हणतात, दाजींना ह्या भाषा सांगत ती.
सांगा.
बर्फ व चरफला बार फावड्या बर्फल होतोय.
भाऊ कळतं बोललेलं ह्यांनी?
हा ररफवी दारफादाच्या फार फाटेल वर फरते जारफायचंय.
हा कळत काय म्हटलं हो? काय करायचंय? कोणाच्या हॉटेलला जायचंय?
रवी दादाच्या तरफस हा तरफसच कर पपडे घेर प्यायला जारफायचंय.
हॉटेल कळालं तसलं मला.
चरफाला लर लवकर नाही.
हा तसंच कॉपी घ्यायला जायचं म्हणताय व्हय.
चला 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 उठा उठा चला चला.
नाही.
मी आता व्हिडिओला करते इथं चेन. याच्यातून सगळी जी भाषा बोलले ते आम्ही लहानपणी बोलायचो बघा. जसं म्हणजे कळायला लागलं आणि तसंही कोणच बोलत नव्हतं. आज उगं राणी आली माझ्याबरोबर बोलत होती अशा भाषेत, त्याच्यामुळं म्हणलं व्हिडिओ बनवायचाच आहे तर तुम्हाला पण सांगाव आणि बोलावं म्हणलं. जमते का नाही ते तुम्ही पण सांगा नक्की कमेंट करून. तुम्हाला ही भाषा जर जमत असली आवडत असेल तर आपण ह्या भाषेत पण व्हिडिओ बनवत जाऊ. फक्त एवढीच येते बरं का मला, जास्त दुस दुसरी कोणची येत नाही. हिंदी वगैरे येते पण अशा नाही, कन्नडी, उर्दू, तेलुगू बऱ्याच भाषा असतात ना, त्या काही येत नाहीत आपल्याला. हाय रची फजी भाषा पहिल्यापासून हाय सवय त्याच्यामुळं येते. पण लय दिवस झालं तोंडात शब्द नाही तर म्हणजे ही भाषा कधी बोलण्यात नाही ना, त्याच्यामुळे जरा थोडंसं काय काय शब्द अडकळतात. रा असं रोजची रोज हे या भाषा संभाषण असलं ना कसं लक्षात येतं लगेच. पण लय दिवसातनं म्हणजे जवळजवळ वीस एक वर्षातनं मी ही भाषा बोलत असेल. किती वीस एक वर्षातनं लग्न झाल्यापासून ही विषयच नव्हता, पण आता उग राणीच्या नादाने निघला विषय तर निघला. चला असू द्या, बाहेर थांबले ती वाट बघत, ही पण इथं येऊन बसली माझ्या नादाने.
अहो जायचं कसं?
उरक
उरक उरकच करताय नुसतं तुम्ही.
गाडीवर.
कोण कोण कसं जाणार?
बावड्या, प्रियंका, तू, मी न त्यांनी. चला बाय बाय, येत्यात.
भाऊ नाही येणार. नाही येत. मी भाऊंकडनं जाऊन आले.
चला येत्यात येत्यात.
नाही.
हो.